नमस्कार.
तुमची ओळख द्या.
अभिजित कदम, पाली सुधागड.
आणि मित्रांनो, पाहू शकता आज एक मैदानामध्ये तुफानी फेरा पडला मथुर आणि वजीर, त्याबद्दल आता काय सांगाल?
तुफानी फेरा त्यांच्याकडे बैल मागत होतो. काल रात्री बैल बोललो मागितला, बोललो दादा मथुर मला पाहिजे. तर शुभम बोलला दादा तुला नाही बोलणारच नाही, उंबरवेड्याच्या मैदानात घेऊन ये, तुला बैल भेटेल.
मित्रांनो, बघू शकता शुभम दादा आणि राहुल दादा यांच्या सहकार्याने आज ही गाडी तुफानी फेरा पळाली. त्याबद्दल दादा तू काय सांगशील? तुझ्या मनापासून इच्छा असेल ना बैल पळावा आपला?
हो, मनापासून इच्छा होती. 2 वर्षाचं स्वप्न होतं की बैल आपला पळतोय, पण ज्या वेळेला मथुरमध्ये पळेल त्यावेळेला आम्ही म्हणू की आपला बैल पळतोय म्हणून.
नक्कीच ना, आणखी गती लागेल अजून.
100%.
आणि बघा मित्रांनो, वजीर असा तसा नाही तर हिंदकेसरी झालेला आहे.
हो, 2 वेळा हिंदकेसरी झाला आहे.
त्याबद्दल सांगा ना, आता पुढे वरती कधी मग ही गाडी पळताना दिसेल का आम्हाला?
हो, नक्कीच दिसेल.
आणि आत्ता एक फेरा पडलाय, पण शरद पण होऊ शकते का?
हो, होऊ शकते शरद.
मित्रांनो, बघू शकता आजचा पैरा वजीर असू शकतो मथुरला. आणि दादा काय सांगाल आजच्या फेऱ्याबद्दल, काय सांगाल तुमचा अनुभव?
फेऱ्याबरोबर आता दोन्ही बैल नामांकित आहेत. हा घाटावरचा बादशाह आहे, तसा मुंबईमध्ये बिंजोडचा बादशाह मथुर आहे आणि गाडी चांगली पळाली.
आणि दादा हा घाटावर कोणाकडे असतो काय?
घाटावर आपले मामा बाचे जुगलबंदी चाळे मुळशी त्यांच्याकडे असतो.
हम्म. आणि दादा जसं
वरती त्यांच्या नावाने पळतो, खाली आपल्या नावाने पळतो.
आणि दादा काय आज ड्रायव्हर वगैरे गाडीवर कोण ठेवलेलं फेऱ्यासाठी? तुमचा ड्रायव्हर होता का?
हो, ड्रायव्हर शुभमनी सांगितलेलं, ते ड्रायव्हर बसलेले, त्या ड्रायव्हरांचं नाव नाही माहिती, पण ड्रायव्हर चांगले होते.
पण काय नियोजन तुम्ही आता जसं बोलतो एका फोनावरती तयार झाले, नक्की तुमची मग घाईच असेल बाबा सकाळी बैल लवकर उठपायचा आणि खोपोलीशी इकडे येणं म्हणजे दुसरा चॅलेंज असेल.
हो, आम्ही 10 वाजता निघालेलो, 1 वाजता इथं पोचलो आणि पोचलो आणि 5च मिनिटात बैल लगेच झुपला आणि बैल चांगला पळाला.
नक्की दादा आता कुठेतरी चांगल्या सावलीमध्ये बैल बांधा, कारण इथे थोडा उन्हाचं प्रमाण जास्त आहे.
हो हो, नाही सावलीमध्ये बांधला.
आणि दादा काय अजून कसं फेरा पळाला तुमच्या इच्छेनुसार पळाला का?
हो, आम्हाला पाहिजे होतं, वाटत होतं की बैल असा पळायला पाहिजे, तसा पळाला.
आणि बघू शकता मित्रांनो, आपण फेरा पण शूट केलाय. सुट्टीपासनं एकदम सुसाट गाडी निघाली, डायरेक्ट पुढे आवरायला पण थांबली नाही, भरपूर पुढे येऊन थांबली.
हो हो हो
आणि दादा तुम्ही सर्व काय बैल सोडायचा मांडायचा वगैरे स्वतःच करत होते, त्याबद्दल सांगा ना.
हो, आता काय स्वतःचाच बैल असल्यामुळं आणि आपले जे सहकारी आहेत घाटा इथून पुण्यावरून पण पाहुणे आलेले आहेत आपले, आणि बऱ्यापैकी आज पोरांनी पण प्रतिसाद दिला, शुभमच्या पण दिला आणि आमची पण मुलं सगळी आली आणि गाडी चांगली पळाली.
मित्रांनो, मेन कसा असतो ना, स्वतः गाडा मालक जेव्हा कासरा हातात धरतो आणि बैलाला घेऊन जातो तर पोरा ऑटोमॅटिक त्याच्या मागे येतात.
हो हो, बरोबरच आहे. नाही, मथुर फॅन जास्त आहेत, त्यामुळं मथुरवाल्यांची पोरं जास्तच होती.
आणि जशी गाडी झोपायला घेतली ना तर तसं पूर्ण असा गोल रिंगणच झालता पूर्ण, असं म्हणजे एकदम वेगळ्या चर्चेचा विषय झालता.
हां, हो हो हो
दादा काय सांगाल?
हो हो, मथुरमध्ये बैल पळाल्याशिवाय चर्चेत येत नाही आणि आता बैल आपला चर्चेत येईलच.
आता नक्कीच नावारूपाला बैल येईल.
हो.
दादा माझ्याकडनं शुभेच्छा असतील. आणखी तुमचा काय मत होता का बा गाडी पळायला आता यापुढे कशी?
नाही, आता दादा बोलेल तसंच, शुभम बोलेल तसंच करू.
हा का? आणि गाडी पण खूप छान पळाली हो का, जोड्याला जोड पळाला, पद्धतशीर गाडी पळाली.
हो, चांगली पळाली. हो हो,
दादा शुभेच्छा असतील माझ्याकडनं तुम्हाला.
धन्यवाद.
चालेल.